दोन इसम दुचाकी गांजा विक्री करण्यास आल्याची माहिती मिळताच ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत पोलिसांनी दोघांजवळील गांजा, दुचाकीसह चोरीचे दागिने असा एकूण चौऱ्याऐंशी हजार पाचशे पंचेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अमरावती ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस पथक पेट्रोलिंग करीत असताना दोघे गांजा विक्री करीत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचला. एकोणतीस मेच्या दिवशी ब्राह्मणवाडा थडी ते शिरसगाव मार्गावर दुचाकीने जात असलेल्या दोघांना तात्काळ ताब्यात घेतले. पोलिसांनी दोघांची कसून चौकशी करून दोघांजवळील चोवीस हजार तीनशे पंचेचाळीस रुपये किमतीचा गांजा, आठ हजार रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने, पन्नास हजार रुपये किमतीची दुचाकी असा एकूण चौऱ्याऐंशी हजार पाचशे पंचेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांनी या प्रकरणी परतवाडा कांडली राहणारा अठ्ठावीस वर्षीय आरोपी चोचू उर्फ रोहित गजानन मरसकोल्हे तर अचलपूर बोरगाव राहणारा तेवीस वर्षीय आनंद विकास डायलकर या दोघांविरुद्ध शिरसगाव कसबा येथे विविध गुन्हे दाखल करण्यात आले आहे. दोन्ही आरोपींनी याआधी मध्य प्रदेश राज्यातील दुचाकी चोरी केली होती, तर लाखनवाडी परिसरात घरफोडी केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. ही धडक कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस कर्मचारी युवराज मानमोठे, रवींद्र वराडे, स्वप्नील तवर, सागर नाठे, शांताराम सोनोने, निलेश येते यांनी केली आहे.